माझे आजोबा मालोजीराव त्यांचा एक धाकटा बंधू होता. तो चौदा पंधरा वर्षाचा असताना साधू लोकांच्या झुंडीबरोबर घरातून निघून गेला आणि नंतर जवळजवळ चोवीस वर्षांनी परत आला. त्यावेळी त्याची आई म्हणजे माझी पणजी जिवंत होती. आपला मुलगा फार दिवसांनी परत आलेला पाहून त्या माऊलीला अतिशय आनंद झाला आणि त्याने आता संसार थाटून इथेच राहावे असा तिने आग्रह धरला. त्याप्रमाणे मालोजीरावांनी त्याची समजूत घालण्याचा खूप प्रयत्न केला, पण साधू महाराज ऐकत ना. त्यांनी मालोजीरावांना एकांतात नेऊन सांगितले की, दादा, इतकी वर्षे तपश्चर्या करून अजूनपर्यंत माझे काही समाधान झालेले नाही, तेव्हा त्यासाठी कृपा करून मला पुन्हा एकदा जाऊ द्या, मला काही तुम्ही आग्रह धरू नका. त्यावर मालोजीरावांनी आपली याबाबत काहीच हरकत नाही असे सांगितले. पण म्हातारी तुला सोडायला तयार नाही, त्याचं काय? त्यावर साधूबाबांनी मालोजीरावांना एक युक्ती सांगितली, ती अशी, हा गोसावी किती वर्षांनी आलेला आहे, तेव्हा तो तुझाच मुलगा आहे हे कशावरून? हे गोसावी बैरागी लोक फार चटके असतात, काहीतरी चेटकू करून हा गोसावी आपल्या इष्टीला घराला काहीतरी धोका करणार नाही कशावरून? तेव्हा गोसावी जात आहे तर जाऊ दे, उगाच त्याला आग्रह धरू नकोस असे तिला सांगितले. यावर म्हातारीचा विश्वास बसून तिने गोसाव्याला जाण्याची परवानगी दिली. त्यानंतर वीस वर्षांनी साधूबुवा पुन्हा घरी आले, पण त्यावेळी त्यांची मातोश्री दिवंगत झालेली होती आणि बुवाही म्हातारे झाले होते. तरीसुद्धा मालोजीरावांनी त्यांना संसार करून घरी राहण्याची विनंती केली. त्यावेळी बुवांनी सांगितले की, दादा, माझे अवतार कार्य संपत आले आहे, आता मी केवळ आपली अखेरची भेट घ्यावी म्हणून आलो आहे. यापुढे आपण बांधवांची भेट होणार नाही, तेव्हा आता मला इथे राहण्याची मुळीच आग्रह धरू नका. आता जात आहे मी. आपल्याला एक अभिवचन देत आहे की असे की आपल्या तिसऱ्या पिढीत एक उद्धारकर्ता पुरुष जन्माला येऊन तो आपल्या पिढीचा उद्धार करेल, असा संदेश देऊन ते साधूबुवा बंधूंचा निरोप घेऊन निघून गेले ते कायमचेच. तेव्हा माझ्या मनात कधी कधी असा विचार येतो की माझी बुद्धी ही अतिशय तीज आहे, त्यामुळे त्या साधूबुवांच्या वचनाप्रमाणे आमच्या तिसऱ्या पिढीचा उद्धारकर्ता पुरुष तो मीच नव्हे ना?